भरधाव पिकअपने सायकलस्वारास उडवल्याने सायकलस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 18 ऑगस्ट रोजी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान रिसोड मालेगाव मार्गावर ग्राम करडा फाटाजवळ घडली. तुकाराम धोंगडे, वय 65 वर्षे, राहणार बिबखेडा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम असे मृतकाचे नाव असून या घटनेमध्ये सदर पिकअप डिवायडरवरून उसळून पलटी झाला. पिकअपमधील दोघेजण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली असून मात्र जखमीची नावे मात कळू शकली नाही. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार तुकाराम धोंगडे हे आपल्या सायकलने रिसोडवरून मालेगाव मार्गाने आपल्या गावी बिबखेडला जाण्याकरिता निघाले असता करडा फाटाजवळ मागून पिकअपने त्यांच्या सायकलला जबर धडक दिली. धडक दिल्यानंतर सदर पिकअप हा डिवायडरवरून दुसऱ्या दिशेने जाऊन पलटी झाला. जखमींना रिसोड येथील एका खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले. मात्र या ठिकाणी तुकाराम धोंगडे यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले, तर जखमींचा उपचार सुरू आहे. या घटनेमध्ये मृत पावलेल्या तुकाराम धोंगडे यांचा मृतदेह रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला असून या प्रकरणाबद्दल पुढील प्रक्रिया रिसोड पोलीस करीत आहे.